इतकी जोरदार घोषणा झाली पाहिजे. या मानखुर्द पॉईंट हा एकदम हाकलून गेलेला पाहिजे. आजपासून छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, माननीय आमदार शशिकांत शिंदे साहेबांचा, माननीय रोहितदादा पवार साहेबांचा, शिंदे साहेब आगे बढ़ो. अरे म्हणूनच म्हटलंय, आमच्या इथं एक डायलॉग आहे, मी आता म्हणून म्हणतो, अरे सत्तेच्या मोहापायी हजारो झाले मिंदे, पण निष्ठेचं एकच नाव शशिकांत शिंदे. टाळ्यांच्या गजरात. शिंदे साहेब हे या जावलीचा दैवत आहे. शिंदे साहेब जावलीचा स्वाभिमान आहे आणि शिंदे साहेब आपला माणूस आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा सांगतो, जावलीत अनेक नेते आहेत, पण जावली ही शिंदे साहेबांची आहे. ही पुन्हा एकदा आम्ही राष्ट्रवादी माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो. तुम्ही आम्ही काल परवापासून एक गाणं ऐकतोय, आपल्या दोन तीन वेळा ते गाणं अतिशय फेमस झालं होतं, अरे लगीन आहे लोकांचं आणि नाचतंय कोण. आता मी काय तुम्हाला पुढे बोलत नाही, पण तुम्हाला एकच सांगतो, निष्ठेचं दुसरं नाव म्हणजे शशिकांत शिंदे आणि या निष्ठेचंच फळ प्रदेशाध्यक्षाच्या रूपाने आपल्याला मिळाले. आज जर तुम्ही व्यासपीठावरती बघितलं तर एका साहेबांना 5 वेळा आमदारकीचा असलेला अनुभव आणि एका बाजूला आपले रोहित दादा बसले, ते युवा शक्ती त्यांच्या पाठीशी आहे. मग एका बाजूला असलेला प्रदीर्घ अनुभव आणि एका बाजूला असलेली युवा शक्ती, अरे हे आपले राष्ट्रवादीचे दिवस पालटल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी आज तुम्हाला सांगतो. आणि पक्षाच्या वतीनं एकच घोषणा देतो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, शिंदे साहेब आगे बढ़ो, रोहित दादा आगे. माझी जावली सगळ्यांचीच आहे. आणि काल कोणीतरी म्हटलंय जावलीकडे लक्ष देऊ नका, विचार खूप छोटे आहेत तुमचे, आमचा नेता संपूर्ण महाराष्ट्रात धडकायला निघालाय, याचाच या ठिकाणी तुम्ही बोध घ्या. आणि यापुढं जर काय चुकीच्या पद्धतीने झालं तर समोर बसलेली आमची जनता स्वस्थ बसणार नाही, हे या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.